या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या येत आहे गुरुपुष्यामृत योग. तर या दिवशी आपल्याला काय खरेदी करायची आहे, कोणती सेवा करायची आहे आणि काही खरेदी करण्यापेक्षा अनमोल वस्तू अशी कोणती सेवा आहे तर ही आज आपण पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या हातून काही खरेदी नाही झाले तरी देखील चालेल, परंतु ही सेवा आपल्या हातून चुकता कामा नये. गुरुपुष्यामृत योगाला अमृत योग असेही म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्यामृत योग तयार होतो. यंदा हा योग पितृपक्षात तयार झाला आहे आणि 26 सप्टेंबरला गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. तसेच या योगात काही गोष्टी चुकूनही करायच्या नाहीयेत, अन्यथा संकटाचा सामना करावा लागू शकतो. चला तर जाणून घेऊया आपण त्याबद्दल अगदी सविस्तर माहिती. तर गुरुपुष्य योगाला अमृत योग असेही म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्रांचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्य योग तयार होतो. यंदा हा योग पितृपक्षात तयार झाला आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. पौष पौर्णिमेच्या दिवशी या शुभ योग तयार होणे अत्यंत लाभदायक मानला जातो. या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होत असते आणि जीवनात सुख समृद्धीही निर्माण होते. तर यंदा गुरुपुष्य योग सकाळी 11 वाजून 34 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या योगात केलेले कोणतेही कार्य सफल होते आणि धनप्राप्ती होते. तसेच या योगात काही गोष्टी चुकूनही आपल्याला करायच्या नाहीयेत, अन्यथा संकटाचा सामना करावा लागू शकतो. गुरुपुष्य योगात काय करावे? तर गुरुपुष्य योगात सोने, चांदी किंवा हिऱ्यांचे दागिने तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर देवघरात ठेवायचे आहेत. ते जे तुम्ही दागिने कराल ते पहिले देवासमोर ठेवायचे आहेत. त्यानंतर गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशांमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम तुम्ही सुरू करू शकता. तुमचा व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही काम करू शकता. पैशाशी संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्रांचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते.
आणि गुरुपुष्य योगामध्ये गाईला गूळ खाऊ घालायचा आहे, कारण या टायमाला गुरुपुष्य योगामध्ये गाईला गूळ खाऊ घातले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. यापैकी आपल्या हातून जरी काही परिस्थिती अभावी चांदी सोने खरेदी नाही झाले तरी काही हरकत नाही, परंतु या दिवशी सोन्या चांदीवरूनही जी अनमोल सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. ती म्हणजे आपल्याला लक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि विष्णू सहस्रनामावलीचे देखील पठण करायचे आहे. त्यानंतरून म्हणजे या दिवशी श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुम अर्चन करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.